पुण्यामध्ये वाळवडी पोलीस हद्दीमध्ये दोन अल्पयीन मुली पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन काल आले होते त्यांच्यामध्ये त्या बसच्या शाळाच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये स्पर्श केले असे एक आरोप तक्रार दिलेले त्यांच्या आईने तक्रार दिली त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल दाखल घेऊन त्यांचे गुन्हा दाखल केले आहे दाखल दाखल करून तात्काळ जे चालक आहेत आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेतले आहेत आणखी आता पुढच्या तपास चालू आहे किती दोन मुली काय मध्ये हा प्रकार घडलाय का पहिल्यांदाच घडलाय का आणि आता हे पहिल्यांदाच त्यांचं म्हणणं आहे आता सविस्तर सीडब्ल्यू सी च्या समोर त्यांचे स्टेटमेंट घेत आहेत तसेच आमच्या त्यांचे मेडिकल केल्यानंतर पुन्हा आम्ही सविस्तर जबाब घेते त्यांच्यामध्ये आधी पण घडले का ते आमच्याकडे काल तक्रार देताना पहिल्यांदा घडले असे त्यांच्या मनात सर आणखीन काही मुली असण्याची शक्यता आहे त्या दृष्टीने आपण काही तपास करतोय आता आम्ही तपास काल दाखल झाले तपास का, का, आता तपासच्या दृष्टीने ते पण विचारत आहे शाळामध्ये सुद्धा विचारत आहे ते असे काही तक्रार आले का आणि असे प्रकरण घडले का ते पण आम्ही चौकशी करा आरोपीला फक्त काय आता डिटेल ताब्यात आहे की अर्थ काय आता काय कुठला त्याच्यावरती कलम लावले पोक्सोच्या काळात लावलेले आहे तर आणि स्कूल बस असेल तर आजच्या स्कूल बसमधून आपल्या शाखेत एक नियम असा आहे की जर विद्यार्थी वाहतूक होत असेल तर महिला मदतनीस स्कूल मध्ये आपायला हवी तर मग या स्कूल बस मध्ये महिला मदतनीस होती का ते नसेल तर स्कूल ऍडमिनिस्ट्रेशन वरती तुम्ही कारवाई करणार ते आम्ही ते सगळ्या मध्ये आम्ही चेक करत आहे ते महिला मदतनीस होते का त्या दिवशी तसेच शाळांच्या त्यांच्यामध्ये स्वतःच्या आहे का त्यांनी भाड्यामध्ये घेतले का हे सर्व भाग आता तपास करत आहे जसे निष्पणवी त्यांचे प्रमाणे पुढे कारवाई काय सर शाळेकडे पालकांनी तक्रार केली होती का आणि शाळेने काही तक्रार दिली शाळेने काही काल आम्हाला माहिती घेऊ शकले नाही काल सुट्टी असल्यामुळे शाळेकडून माहिती घेऊ शकले नाही आता ते पण आम्ही त्यांच्या प्राध्यापक वगैरे त्यांच्या प्रिन्सिपल वगैरे आम्ही माहिती घेत आहोत आधी त्यांनी तक्रार दिली आहे का म्हणून दिले असेल तर प्रमाणे सुद्धा आम्ही तक्रारी घेणारी बस त्याची स्वतःची खाजगी आहे का शाळेची बस आहे त्या होतात मराठी ते आता कन्फर्म झाले नाही आम्ही तपास करत आहे तर आम्ही सांगतो स्कूल बस मध्ये जर महिला असेल तर स्कूल ऍडमिनिस्ट्रेशनच्या विरोधामध्ये तुम्ही तक्रार करणार आहात तुम्ही तपासण्या बाबे आहे आम्ही जर त्यांचे जे जे नियम आहे जे कंडिशन आहेत जर त्यांच्या पालन केल्यानंतर त्यांचे कोण कोण जबाबदारी त्यांच्याप्रमाणे आम्ही